हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघूया की आयुष्यामध्ये काही लोकांनाच यश का मिळतं. तुम्ही काही लोक पाहिले असतील बघा, ज्यांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये नेहमी यश मिळत असतं. काही लोक असे असतात की जे नेहमी विजयाचा हार घालतात. काही लोक जे कधीही हार मानत नाहीत आणि नेहमी जिंकत असतात. असं का होतं मग हे की काही लोकच यशस्वी होतात आणि काही लोक नेहमीच अपयशी ठरतात? याचं कारण असं आहे की काही चांगल्या सवयी ज्या इतरांमध्ये नाहीत त्या या सामान्य लोकांपेक्षा वेगळ्या सवयी या यशस्वी होणाऱ्या लोकांमध्ये आहेत. आता यशस्वी होणं आणि अपयशी होणं ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि आपल्याला यश मिळालं की आपल्या पाठीशी लोकही असतात आणि अपयशामध्ये आपण एकटेच असतो, कारण यशाचं श्रेय प्रत्येकालाच घ्यायचं असतं. पण चुकून जर तुम्ही अपयशी ठरलात तर अनाथांना जसं कोणी नसतं तसंच मग ज्याला अपयश आलं त्याच्या मागेसुद्धा कोणी नसतं, तो एकटाच राहतो. मग आता हे यशस्वी लोक जे आहेत ते यशस्वी का होतात, त्यांच्या काय सवयी आहेत ते बघूया. ते काय करतात की निर्णय घेण्यास उशीर कधीच करत नाहीत. अशा लोकांसमोर जेव्हा जेव्हा एखादी परिस्थिती येते तेव्हा त्यांना निर्णय घ्यावा लागतो, तेव्हा ते खूप लवकर निर्णय घेतात आणि लवकरच ते त्या निर्णयानुसार कामालासुद्धा लागतात. आणि झटपट निर्णय घेणं म्हणजे चुकीचा निर्णय घेणं नव्हे, तर यशात बदलता येईल असा निर्णय घेणं म्हणजेच काय, लवकर निर्णय घेणं. दुसरी सवय काय असते बरं या यशस्वी लोकांची, तर ते कामावर लक्ष केंद्रित करतात. नेहमी जिंकणारे लोक जे आहेत ते जे काही काम करतात त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करतात. असे लोक दिवसभरात विविध प्रकारची कामे करतात, परंतु त्या सर्वांसाठी ते एक वेळापत्रक बनवतात. दिवसभर जेव्हा ते कोणतेही काम करतात तेव्हा त्यांचं मन फक्त आणि फक्त त्याच कामावर असतं जे ते काम करत असतात. अशावेळी ते इतर कामांचा विचारसुद्धा करत नाहीत. हे त्यांच्या यशाचं रहस्य आहे. आणि कोणतंही काम करताना त्या कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा असणं खूप आवश्यक असतं. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जेने कोणतंही काम केलं तर त्याचे परिणामही नकारात्मकच मिळतात.
म्हणून सकारात्मकतेनेच कुठलंही काम हे केलं पाहिजे, तर तो माणूस यशस्वी नक्कीच होतो. आणि हे यशस्वी लोक प्रबळ इच्छाशक्तीचे मास्टर असतात. यांची इच्छाशक्ती खूप मजबूत असते. त्यांनी जे काही कार्य पूर्ण करायचं ठरवलं असतं ते पूर्ण करण्यास ते समर्थ असतात. एकदा का त्याने एखादं काम करायचं ठरवलं की ते पूर्ण करताना त्यांना कितीही अडचणी आल्या तरी ते लोक ते काम सोडत नाहीत आणि आपले प्रयत्न चालू ठेवतात. मग त्या कार्यामध्ये यशस्वी होईपर्यंत ते समस्यांशी लढा देत असतात. आणि हे लोक यशस्वी होण्याचे मार्ग शोधत असतात. हे लोक काय करतात, त्यांना जे काम करायचं आहे ते पूर्ण करण्याचा मार्ग शोधतात आणि त्या मार्गावरच ते चालतात. आणि या मार्गावर चालत असताना त्यांना जर असं वाटलं की आता यश मिळवणं शक्य नाही, तर ते त्यांचं लक्ष गाठण्यासाठी नवीन मार्ग काढतात, परंतु त्यांचं लक्ष बदलत नाही, तर ते त्यांचे पूर्ण लक्ष गाठतात आणि ध्येयापर्यंत पोहोचतात. आणि या यशस्वी लोकांना नेहमी शिकण्याची इच्छा असते. जीवनात नेहमी शिकत राहणं ही खूप चांगली सवय आहे. जे शिकणं सोडून देतात त्यांच्यासाठी यशाचे दरवाजे कायमचे बंद होतात. सर्वात यशस्वी लोक देखील नेहमीच शिकत असतात. ते करत असलेल्या प्रत्येक कामातून शिकत असतात आणि मुख्य म्हणजे ते इतरांच्या चुकांमधूनही शिकत राहतात. शिकत राहण्याची त्यांची उच्च इच्छा अशा लोकांना कधीही हरू देत नाही आणि मग ते जिंकत राहतात. तुम्ही ही म्हण ऐकली असेल बघा, यशस्वी आणि महान व्यक्ती आकाशातून अवतरत नसतात. फरक एवढाच असतो की ते प्रत्येक काम वेगळ्या पद्धतीने संपादित करण्यात प्रवीण असतात. योग्य प्रयत्न करून, योग्य दिशेने, योग्य वेळी काही लोक हे नियोजन करून यशस्वी होतात आणि काही लोक त्यात अकुशल आणि अयशस्वी ठरतात. आणि यशस्वी लोकांची एक सवय असते बघा, ते आपलं काम करत असतात आणि ते काम करत असताना संभाव्य समस्या काय येऊ शकतात, त्या समस्या जर आल्या तर त्याच्यासाठी योजना काय असली पाहिजे, हा प्लॅन त्यांचा आधीच ठरलेला असतो. त्यानुसार ते त्यांचं काम करतात. आणि या यशस्वी लोकांची कामावर खूप निष्ठा असते, श्रद्धा असते आणि त्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर ते आपलं लक्ष गाठत असतात आणि यशस्वी होत असतात. तर बघूया आपल्याला यातलं काय करता येईल ते. आपणही यशस्वी होण्याचा प्रयत्न करूया. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.